PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
हजारो मुस्लिम बांधवांकडून मोटरसायकल रॅली काढून डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना जाहीर पाठिंबा. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी इंडिया अलायन्स पुरस्कृत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांना सांगोला शहरातील मुजावर गल्लीतील हजारो मुस्लिम बांधवांकडून मोटरसायकल रॅली काढून डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. मुस्लिम बांधवांकडून पाठिंबा मिळाल्यामुळे तालुक्यात डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची ताकद वाढली असल्याचं दिसून येत आहे. सांगोल्याच्या स्वाभिमानासाठी आणि अभिमानासाठी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी घेतलेल्या निर्णायक लढ्यास शहरातील मुस्लिम बांधवांनी बळ देण्याचा निर्णय घेतला आहे. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या पाठीशी मतदारसंघातील सर्वसामान्य जनता जात, धर्म, पंथ विसरून मोठ्या ताकदीने एकवटू लागल्याचं या निमित्ताने अधोरेखित होऊ लागले आहे. शहरात व तालुक्यात साठ वर्षांपासून सुरू असलेली शांतता व सुव्यवस्था टिकवण्यासाठी, त्याचप्रमाणे जातीय तेढ थांबवण्यासाठी डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांना मतदान करून त्यांना विजयी करावे असे आवाहन सांगोला शहरातील मुस्लिम बांधवांकडून करण्यात आले आहे. सांगोला मतदारसंघातील अनेक गावांमधील सर्वसामान्य जनता व प्रभावशाली कार्यकर्ते स्वयंस्फूर्तपणे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना पाठिंबा देताना दिसत आहे. गेल्या पाच वर्षातील सर्वसामान्य नागरिकांना झालेल्या त्रासामुळे तालुक्यातील आजी माजी आमदाराविरोधात मतदारसंघात जोरदार लाट निर्माण झाल्याचेच चित्र दिसून येत आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.